तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आदिवासी महिलांना सरकार देणार 100% अनुदान, राणी दुर्गावती योजना जाहीर, लाभार्थ्यांचा वाटा राज्य सरकार देणार. कपडे विक्री किट, शेळी मेंढी वाटप तसेच गाय म्हशी खरेदी, मत्स्यजाळे, कुक्कुटपालन, कृषी पंप आदी योजना आणि बचत गटासाठी ही योजना लागू होणार आहे. मराठवाडा विदर्भातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना अखेर मिळणार 368 कोटी रुपये. राज्यात जून 2025 मध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग आणि सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती अशा नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि या नुकसानीसाठी 368 कोटी 86 लाख 85 हजार रुपये मदतीच्या निधीस राज्य शासनाने मान्यता दिली. 3,33,000 शिधापत्रिकांवरील धान्य बंद प्रतीक्षेतील ग्राहकांना देणार. कुटुंबातील मृत व्यक्तींच्या दाखल्यावरून त्यांची नावे आता थेट शिधापत्रिकेवरून वगळण्याचे आदेश राज्य सरकारने दिले. त्यांच्या कोट्यामधील धान्य सुद्धा गरजूंना दिले जाणार आहे. राहुल गांधींचा निवडणूक आयोगावर मतचोरीचा बॉम्ब, प्रसारमाध्यमांसमोर सादर केले पुराव्यांचे प्रेझेंटेशन. कर्नाटकच्या महादेवपुरा मतदारसंघात 11,965 डुप्लिकेट मते, 40,000 बनावट पत्ते. लाडके बहीणचा हप्ता देण्यास प्रारंभ, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. 15 दिवसात बोगस लाभार्थ्यांचा आकडा समोर येणार. शेतकऱ्यांच्या हिताशी भारत कदापि तडजोड करणार नाही, पंतप्रधान मोदी यांचे अमेरिकेला ठोस प्रत्युत्तर. गरजू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडून समितीची स्थापना, महसूल मंत्री बावनकुळे यांची माहिती. सर्वेक्षणाद्वारे अचूक यादी करणार. या सर्वेक्षणाच्या माध्यमातून गरजू शेतकऱ्यांची अचूक यादी तयार करून अपात्र लाभार्थ्यांना वगळलं जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी दिली. माध्यमांशी बोलणे टाळा अन कामातून उत्तरे द्या, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मंत्र्यांना तंबी. धान घोटाळ्यामुळे वादग्रस्त ठरलेल्या देऊळगाव आविका संस्थेअंतर्गत येणाऱ्या शिरपूर, देऊळगाव आणि अंतरतोंडी व खरमंतोला येथील बोनससाठी शेतकऱ्यांचे बेमुदत उपोषण. देऊळगाव आविका संस्थेअंतर्गत वंचित शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा, माजी खासदार आणि आमदारांची उपोषणस्थळी भेट. सातबाऱ्यावर नाव तरीही निघेना फार्मर ID. Pune जिल्ह्यात अद्यापही 4,85,000 जण ID विना, हजारो शेतकरी कृषी विभागाच्या योजनांपासून वंचित.
बाजारभाव नाही, त्यात साठवलेला कांदाही सडला. ओतूरसह माळशेज पट्ट्यातील शेतकरी अडचणीत. शेतकरी कर्जमाफीवर बोलताना मंत्री बावनकुळे गडबडले. एकाच मिनिटात दोन परस्पर विरोधी वक्तव्य. धाराशिवमध्ये पत्रकारांशी बोलताना मंत्री महोदय पुन्हा गडबडले. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न मंत्री बावनकुळे यांना विचारण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे गडबडले आणि परस्पर विरोधी विधान केलं. आधी म्हणाले कर्जमाफीवरून समिती काम करते, त्यानंतर म्हणाले समिती स्थापन करणार, त्यानंतर म्हणाले अजून समितीची कार्यकक्षा ठरली नाही. आता मंत्री महोदयांच्या या विधानाचा अर्थ सामान्य माणसाने नेमका लावायचा तरी काय? सोलापूर जिल्ह्यात घरकुलांसाठी जागेची प्रतीक्षा. सुमारे 1 लाख जणांना घरकुल मंजूर, 3391 जणांना शासनाकडून जागा उपलब्ध. जालना जिल्ह्यात पोकरा घोटाळ्याच्या चौकशीचे भिस्त घोंगडे, सहसंचालकांचे आदेश. महिना उलटला तरी चौकशीचा अहवाल गुलदस्त्यात. अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करा, अंबड व घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी. ग्रामसेवक तलाठी गावात येत नसल्याने नागरिक हैराण. भोर तालुक्यातील चित्र. ग्रामसेवकाकडे 3 गावे तर एका तलाठ्याकडे 5 गावांचा कारभार. रिक्त पदे तात्काळ भरण्याची मागणी होते. शेतकरी येवो अथवा नाही, कापूस खरेदी वेळेवरच सुरू झाली पाहिजे. हायकोर्टाने भारतीय कापूस महामंडळाला बजावले आद्य कर्तव्य समजा. शेतकरी कापूस विक्रीसाठी घेऊन येवो अथवा न येवो, महामंडळाने कापूस खरेदी केंद्रे वेळेवरच सुरू केली पाहिजे, असे मत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने गुरुवारी व्यक्त केले. रामटेक तालुक्यात 5 शेतकऱ्यांना 7.46 लाखांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा निवाडा. भेसळ धान बियाणे प्रकरण. अमरावती जिल्ह्यात महावितरणच्या TODला विरोध, तरीही जिल्हाभरात लावलेत 90,000 वीज मीटर. ग्राहकांमध्ये संभ्रम कायम. महावितरण म्हणतंय अचूक बिल येणार, प्रशासनाची ही ग्वाही. मोबाईल ॲप 21 मिनिटे अगोदर देते वीज कोसळणार असल्याची सूचना. दामिनी ॲपवरून वीज पडण्याच्या 21 मिनिटे आधी संपूर्ण परिस्थितीचा अंदाज मिळणार आहे. ज्या व्यक्तीकडे मोबाईल उपलब्ध असेल त्या ठिकाणी GPS प्रणालीच्या माध्यमातून जोडले जाणार आहेत. यावर निर्धारित ठिकाणचा संपूर्ण भाग आणि लगतचा 40 किलोमीटरचा परीघ त्यात येणार आहे. या ठिकाणी वीज पडणार असेल तर संपूर्ण परिसर लाल रंगात अधोरेखित होणार आहे. यामुळे ज्या भागात वीज पडणार त्या ठिकाणावरून तात्काळ सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी अवधी उपलब्ध होणार आहे. हिरव्या मिरचीचे दर कोसळले, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. सिल्लोड तालुक्यातील स्थिती. प्रति क्विंटल 10,000 पर्यंतचे दर 3,000 पर्यंत घसरले.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 16 शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प रखडले, बँक कर्ज देईनात. 3 वर्षांपासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा कायम. भाववाढ झाली पण शिल्लक नाही भुईमुग. हिंगोली मोंढ्यातील चित्र. दररोजची सरासरी आवक घटली, सरासरी मिळतोय 5400 रुपयांपर्यंतचा भाव. राज्य सरकारने अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी 3 शासन केले प्रसिद्ध. सप्टेंबर ऑक्टोबर 2024 मध्ये छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीसाठी 3 जिल्ह्यांना 268 कोटी 8,83,000 रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास राज्य सरकार शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देते. मात्र यंदा सरकारने अनुदानाच्या दरामध्ये कपात केली. त्यामुळे 2025 मध्ये झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना 27 मार्च 2023च्या दरानुसार अनुदान दिलं जाईल. तर 2024 मध्ये झालेल्या नुकसानीसाठी 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार केवळ 3 हेक्टर मर्यादित मदत मिळणार आहे, असेही शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले. विभागीय आयुक्तांनी सादर केलेल्या प्रस्तावाच्या आधारावर ही मदत मंजूर करण्यात आली आहे. 2 महिने देयक थकल्यास महावितरण करणार सुरक्षा ठेवीतून वीज बिल कपात. 2 महिने ज्या वीज ग्राहकांचे वीज बिल थकेल त्यांच्या सुरक्षा ठेवीतून थकबाकीची रक्कम कपात केली जाईल, असा नवीन नियम महावितरणने जुलैपासून लागू केलाय. त्यामुळे थकबाकीदार वीज ग्राहकांनी नियमितपणे दरमहा वीज देयक भरावी, असे आवाहन महावितरणने केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 15,000 शेतकऱ्यांना दिवसा वीज, 77 ठिकाणी विकेंद्रित सौर प्रकल्प. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी कामाचा वेग वाढवण्याची सूचना. अमळनेरला CCI खरेदी केंद्र सुरू करा, कापूस निगमच्या उपमहाप्रबंधकाकडे मागणी, पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले. जळगाव जिल्ह्यात ऐन श्रावण महिन्यात पावसाच्या नाहीत तर चक्क घामाच्या धारा. पावसाळ्यात उन्हाळा, पारा 35 अंशावर, उकाडा प्रचंड वाढल्याने नागरिक हैराण. पोस्ट ऑफिसमध्ये तोबा गर्दी, नव्या डिजिटल प्रणालीमुळे व्यवहार ठप्प. खामगाव पोस्ट ऑफिसमध्ये नागरिकांची एकच गर्दी झाल्यामुळे रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत. भडगाव तालुक्यातील होळगाव सातबारा ॲप प्रणालीवरून पुन्हा गायब. शेतकरी पीक विमा काढण्यापासून यंदाही वंचित राहण्याची शेतकऱ्यांना भीती. वाशिम जिल्ह्यात महसूल सप्ताहामुळे नुकसानीच्या पंचनाम्याला ब्रेक लागला. 15 दिवसात केवळ 30% पंचनामे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून मदत कधी मिळणार? बुलढाणा जिल्ह्यातील ढगफुटी सदृश अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त 90,383 शेतकऱ्यांना दिलासा. जूनमध्ये झाली होती अतिवृष्टी, शासनाकडून 74 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद. वाशिम जिल्ह्याकरता मागितले 5.43 कोटी, मंजूर झाले 4.71 कोटी. जूनमधील पीक नुकसान शासन निर्णयाबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम.
यंदाचा खरीप हंगाम अर्ध्यावर आलाय. सोलापूर जिल्ह्यात मागील खरीपाचे 82 कोटी मिळेना. पैसे जमा करण्यासाठी 11 ऑगस्टचा मुहूर्त. जिल्ह्यातील 70,000 शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम. सेसमधून शेतकऱ्यांना कडबाकुट्टी फवारणी ड्रोन. अहिल्यानगर जिल्हा कृषी परिषद कृषी विभाग लॉटरीतून देणार लाभ. 87 लाखांची तरतूद. डीबीटीतून निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तात्काळ खतांचा पुरवठा करा. खासदार डॉक्टर काळे यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत ठिय्या आंदोलन. देशात हळदीच्या क्षेत्रात 25% वाढीचा अंदाज. हळदीचे क्षेत्र 3,62,767 हेक्टरपर्यंत पोहोचण्याची शक्यता. ऊसतोड कामगारांच्या सानुग्रह अनुदानात होणार दुप्पट वाढ. उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी सांगितले. आता गिरिजा नदीचे पाणी जाणार वाकोद प्रकल्पात. मराठवाड्यातील पहिलाच प्रयोग. प्रकल्पाचे 80% काम पूर्ण. घर बांधकामासाठी खोदकाम करून मुरूम काढला तर दंड लागणार नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. लॅपटॉप जास्त वेळ मांडीवर अन फोन खिशात ठेवला तर वडील होण्याचे स्वप्न अधुरे राहील. नपुंसक होण्याचा धोका. सांगलीत चीनच्या बेदाण्याविरोधात जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादकांचा मोर्चा. सांगली जिल्ह्यात चुकीच्या शासकीय धोरणाविरोधात शेतकऱ्यांची घोषणाबाजी. ढाकणी परिसरात मेघगर्जनेसह पावसाची दमदार हजेरी. शेतकऱ्यांना दिलासा. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर पावसाचे आगमन. मराठा आरक्षणासाठी आता शेवटची लढाई. मनोज जरांगे पाटील यांचा एल्गार. 29 ऑगस्टला मुंबईत धडकणार भगवे वादळ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Mahiti Nation या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.